अरे पांजल, अरे आता स्टेटस बघितला मी.
काय रे? काय?
अरे तुम्ही आता किल्ला बनवला आहे, मग नंबर कुठे कुठे दिला काढाया?
हो बनवलेला आहे. दिलेला आहे, खेळला, दापोली, लवेला, सगळीकडे दिलेला आहे.
अरे आवाज बघ, माझा मित्र आहे बघ.
हा देस मग त्याला.
हा तिथे सांगतो. घे, तुला नंबर पाठवलाय, त्याला कॉल कर.
हा करतो.
हा.
या बाबा सुजल आला बघ, सुजल आला.
सवला सरपंचाला ये सरपंच.
ए अंजू चला भाता ना.
नाही आम्ही नाही येत, सुट्टी जो.
अरे नुसतंच मारायला तुम्ही झाले नो.
यार काय झाला?
ह्याला काय झाला?
अरे काय म्हणतोस काय? अरे आधीवाला असतो मी पण आला असतो.
अरे बहुतेक झपाटला वाटतो. आता काय वाटल्या पोरांना बोलावं लागेल.
होत काय तू?
अरे काय झाला काय?
नेमकं तो बघा तिकडे झपाटल्या वरती देवला.
अरे का नक्की झाला का? झपाटलं म्हणजे काय?
अरे तू येण्यासारखं करतो. अरे झपाटला. अरे
अरे कुठच्या पोरगीच्या लपड्यात पडला असेल.
अरे ना बघितला मोबाईल बिबाईल चेक केला, इयरफोन इयरफोन नाहीत काय? अरे हसतोय किंचालतोय मोठ्या मोठ्या.
अरे बेकारच विषय आहे.
अरे राज तू पहिला भगतगिरी करायचास ना?
अरे तू पहिला करायचो,
अरे त्या बालूची पण केला होता आता माग.
त्याला आता करतो.
आज काय काय लागेल तू सांग फक्त आधी.
अरे कोयला अंडा लागेल, गुल फवं लागतील आणि हळद पिंजर लागेल.
हा आधी हा चला मग आणतो मी.
चला.
आणि अजून अगरबत्त्या या वरनं
हा अगरबत्त्या लागतील.
आणि उलट्या उलट्या पिसाची कोंबडी पण लागते ना.
ओलायची आणि एक लिंबू आण. ए, चला लवकर मेरा लवकर चला.
चप्पल उघडा माझी.
ए होय तू ही घेऊन ये जा, अंडी बिंडी घेऊन ये जा. तो काय तो असत ना हलत लिंबू रे ते घेऊन ये. ते अजिंक्य हे घेऊन ये जा, अंडा बिंडा घेऊन ये जा, जा लवकर.
ए मगाशी तेवढा आणा सगळा.
आणि लगेच या वरती.
हा या वरती द्यावं चालू या.
बहुतेक झपाटला आज काय मला वाटलं फुल तमाम आहे.
खरंच रे.
घरातलं ना आज वाटून लावणार आहे झपटून दाबून आज रात्री मान.
हे आपली वस्तू द्या, वस्तू दे, आपली वस्तू दे.
हा थांब त्यांना एवढे दी.
हा, दोघे येतात ना.
आता दोघांचा कधी तर झालं दलिंदर, ते पण दोघं जण पाटले, ते पण दलिंदर आहे. ह्या पांजरला पाठवायचे होतं आपण. त्याला या ना लवकर सगळेजण धावा जरा, धावा जरा, धावा जरा, धावा.
अरे या ये लगेच काय गेलं?
अरे मेरे हे काय दिलं आहे
हो, जायला काय दिवाळीत चालले हो का काय?
<laughs> दिवाळीच्या फराळ घेऊन आलोय. अरे येड चाल ये.
आयला येडाय
का फवा
ते चावते
साला नमुनाच आहो
भेटला ना?
चावते ना. अरे हलत लागली नाही, विषय संपला.
तुम्ही, साला नमुना आहो तुम्ही.
हा घा जरा. अंडा कुठं आहे?
अरे म्या त्याने हात बघ धुतला नव्हतं.
अरे कोयला अंडा दे.
नारळ नाही वाटतो.
ए, अरे पिंजरा काढा, हलत पिंजरा काढा.
नारळच नाही भेटला. मी काढतो नारळ नंतरला वरनं. जरा अजून लाव जरा, माकव माकवशी. हा असा कसा भडक असा
तूप लाव, तूप लाव, तूप लाव.
असा लाव. ओ मग माग आहा. चला चला हा
अरे झाले मग वाटतं.
हे कुठचं तांदूळ आहे आणि हे कुठचं आहे?
बघ साला झाली माय.
अरे हे
गावठी आहेत वाटतं.
चला नका नो चला ती देवळात बघ कलर लावतात कलर, त्या तिकडे न्या पाहिजे याला.
गावठी ती बाजारी आहे. हे सक्सेस होईल ना आज?
सक्सेस का? अरे त्याच्या आत्मा का आत्मा इथना झाला इथना बाहेर पडेल.
तुम्ही दोघांनी ना पाय धरा, तुम्ही हात धरा, जर सोडायची ना का बोलला तरी ऐकायचा नाही त्याचा. तो झपाटलाय 100% झपाटलाय, सोडायची नाही, सोडायची
हे घे तांदूळ घे, तांदूळ घे, तांदूळ घे, तांदूळ घे,
ए प्रत्येकाने घ्या.
नाही त्याला.
तांदूळ घे, तांदूळ
हे सुजल घे.
ही जरा तरी.
घे, घे. याची मला भीती वाटते.
अरे ह्याला काय घाबरता साले, ही भूतान नसतात ती, ही साली दोन पायाची ही असतात, टकली असतात.
हे सोडा मला. मी काय केलं तुम्हाला?
ए नाही सोडू नका याला, सोडायची नाही याला, सोडायची नाही.
हे सोडा मला. मी काय केलं तुम्हाला?
ए टाका घाला, सोडू नका, सोडू नका याला, सोडू
हे सोडा मला.
हे
सोडा.
नका, काय सोडू नका याला.
आहे अंडा आहे
तुम्ही काय केलं मला तुम्हाला?
हा
देवा लांब राहू दे.
सोडा मला.
ए, बुवा त्याला अंडाच फुटला नाही.
त्याला जाळी म्हणतो का?
सोन्या काय आला सोन्या मार.
ए, त्याला
सोडा मला.
साधा साधा भूत नाही आहे. पकडा पकडा नाही, पकडा त्याला.
साला जालिम आहे, साला जालिम आहे, जालिम आहे.
झाली तुझ्या
सोडा मला.
अरे साला भूत जालिम आहे.
हे सोडा.
ए, जरा उठव, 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 तिकडे घे, घे, तिकडे.
हे सोडा मला. सोडा मला.
ए, सोडा, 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 सोडा.
हे सोडा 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 सोडा.
काय बोलताय?
मी मित्राशी बोलतोय. कुठं आहे मित्र?
मित्र का फोन नाही काय नाही तुझ्याकडे, का असं मित्राशी बोलतोय?
हा काय ब्लूटूथ? त्याला भोंगा आणला नाही.
ए,
आणलास कुठं?
हा काय आहे मला सांग, हा काय आहे साला आणलंस कुठनं सांग मला पहिला.
अरे मुंबईत आणलाय. अरे भेटला कुठं हा तुला? तुम्हाला काय माहित? टेक्नॉलॉजी आहे.
अरे आम्हाला वाटलं झपाटला असं काय.
नाही, आपल्याला काय माहिती रे, आपण गावाकडचे पोर. हे टेक्नॉलॉजी आपल्याला माहिती काय आहे ती. चला आलो.
चला हा विषय थांबवा आणि चला आमच्यासोबत भात आणायला चला.
सॉरी सॉरी. अरे हे मुंबईकर आले तरी घेऊन चला.
ह्या मुंबईकरांच्या सगळ्यांना वाटलं.